आपण काळे साहेबांना ज्यावेळेस तिकीट मिळालं, सगळी जनता खुश झाली, आता चांगली होणार आहे फाईट. पण आता वातावरण झालं वन साईड. आता वातावरण झालं वन साईड. आणि 13 तारखेपासून 4 तारखेपर्यंत ते भाजपवाले घेणारे लाईट लाईट लाईट. आणि 4 तारखेला फुल खांबा पिऊन डोळे करणार आहेत टाईट. आता म्हणजे मित्र, वेळ काय आली त्यांच्यावर, वेळ काय आली, किती त्रस्त झालो आपण. शेतीमालाला भाव नाही.
तर येणाऱ्या काळामध्ये आपण पंजा निशाणीवर बटन दाबून कल्याण काळे साहेबांना लोकसभेत पाठवा. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी सुख समृद्धीचे दिवस जर आणायचे असेल, दादागिरी गुत्तेदारी याची जर बंद करायची असेल, सर्वांनी एकजुटीने एक दिलाने पंजा निशाणीवर मतदान करून सर्वांनी लोकसभेत पाठवा कल्याण काळे साहेबांना एवढीच विनंती करतो आणि थांबतो.